तर निवडणूक आयोगाच्या निकालानंतर Mumbai मध्ये शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी Mumbai त जोरदार घोषणाबाजी केली. शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना मिळाल्यामुळे शरद पवार समर्थक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या संख्येने शरद पवार समर्थक जमा झालेले आहेत आणि अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा निवडणूक आयोग यांच्या विरोधात रोष व्यक्त करताना पाहायला मिळतात आहे. मला सांगाल काय प्रतिक्रिया असेल आणि पुढे काय भूमिका असेल?
भारतीय निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे असं अभ्यासातून अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे, असं शिकवलं गेलेलं आहे. परंतु कालचा जो निकाल दिला तो भारतीय जनता पार्टीचा निवडणूक आयोग बटीक झालेला आहे आणि तो निकाल दिला अनपेक्षित आहे. आज भारतीय जनता पार्टी आपल्या सत्तेचा दुरुपयोग करून हुकुमशाही पद्धतीने, तानाशाही पद्धतीने हा जो काल निकाल दिलेला आहे हा कोणालाही सर्वसामान्य महाराष्ट्रात
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
जनतेला रोचलेला नाहीये.
अजितदादा जे शरद पवार साहेबांच्या घरातले आहेत, ज्यांच्यामुळे त्यांचा राजकीय उदय झाला, त्यांना थोडीसुद्धा लाज किंवा पश्चाताप या बाबतीत नाही आहे का? त्यांना आपण जे काही करतोय ते योग्य आहे की अयोग्य आहे याच्याबद्दल त्यांना काहीच वाटत नाही. आणि मला अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची की निवडणूक आयोग भलेही आम्हाला पक्षचिन्ह किंवा पक्षाचं नाव याच्याबद्दल निवडणूक आयोग काही निकाल देऊ शकतं, पण निवडणूक आयोग मतदान नाही करत ना, मतदान तर जनताच करते.
जर एक झाडूसारखं चिन्ह घेऊन एक पक्ष तीन तीन राज्यामध्ये सत्ता घेऊ शकतो, तर चिन्ह is not important, important is leader, नेता कोण आहे आणि नेता आमच्याकडे आहे.
नक्कीच शरद पवार समर्थकांच्या ह्या आक्रमक प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात आणि कुठल्याही भूमिकेमध्ये हार न मानता लढण्याची भूमिका जी आहे ती शरद पवारांच्या समर्थकांची आहे.
चुनाव आयोग पण मॅनेज झालाय बाय बीजेपी सरकार. That also you can note down. They all manage by B J P सरकार, चुनाव आयोग सगळ्यांना विकत घेतलाय.
व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य सावंतसह देवेंद्र कोल्हटकर, झी मीडिया, Mumbai.
ईडी त्यांच्या घरगडी.